आता निवडणुकामध्ये जी सत्ता बदल आहे तो करण्याचा जो अधिकार आहे तो सर्वतोपरी सामान्य नागरिकांना आहे, मतदारांना आहे. सत्ता बदल होईल का किंवा नाही होणार हा एक म्हणजे यक्ष प्रश्न आहे. असं जर सांगता आलं तर मग निवडणुका घ्यायची गरजच नव्हती. निवडणुका ज्या अर्थी आहे, त्यामुळं ही जी मतदाराच्या मनात काय आहे, कारण मतदार जो आहे तो अतिशय सुज्ञ आहे. अनेक वेळा भारतीय राजकारणामध्ये मोठे मोठे दिग्गज लोकांना धूळ चारलेली आहे मतदारांनी. आणि मतदारांचा जो हा चंचल आहे, मतदार हा चंचल आहे, सुज्ञ आहे आणि आपल्या मनातली गोष्ट न कळू देता त्याचं निकालाच्या स्वरूपामध्ये त्याचं प्रगटीकरण तो करत असतो. त्याच्यामुळं उद्या भारताची सत्ता कोणत्या पक्षाकडे असेल, सत्ताधारी आत्ताचा पक्ष ना पद पायउतार होईल आणि इतर दुसरे पक्ष येतील किंवा कडबोळ्याचं सरकार येईल काय, हे सगळे प्रश्न आहे. हे सगळे जे याची उत्तर आहे हे निवडणुकीच्या निकालानंतर आळवलं आहे. त्याबरोबरच अनेक उमेदवार एकत्रितपणे उभे करून निवडणूक च्या कामामध्येच अडथळा येईल अशा प्रकारची सुद्धा भूमिका घेतली, ज्याला आडमुठेपणाची भूमिका सुद्धा बऱ्याच लोकांनी संबोधलेलं आहे. परंतु एकंदर निवडणुकामध्ये याचा प्रभाव किती होईल, कारण निवडणुकामध्ये बरेचदा जे नागरिक असतात, मतदार असतात, हे पक्षामध्ये वाटले जातात, ते संघटनामध्ये किंवा त्या मुद्द्यावर येतीलच असं नाही. याच्यापूर्वी शरद जोशींचं आंदोलन झालेलं होतं. शरद जोशींच्या पाठीमागे अख्खा शेतकरी समाज एकवटला होता, परंतु निवडणूक आल्यानंतर त्यांच्या पक्षाला फारशी काही मतं मिळाली नाही किंवा त्यांनी ज्या पक्षाचा विरोध केला त्याला मतदारांनी उलट कौल दिला. जरांगे पाटील यांचं जे आंदोलन किंवा व्यूहरचना आहे ती जरी काही असली किंवा त्यांचं हळूहळू असं होत गेलेलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो त्यांचा एक स्पॉन्सर पक्ष किंवा एक त्यांचं थिंक टँक असं आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर केला गेलेला आहे आणि त्यांच्या हिताचे निर्णय ते घेत आहेत अशा प्रकारचं चर्चा पण झालेली आहे. त्यामुळे ह्या निवडणुकामध्ये काही प्रमाणात त्यांच्या मराठा आंदोलनाचा किंवा मराठा आरक्षणाचा मुद्द्याचा प्रभाव या निवडणुकांवर पडणारच आहे, परंतु तो विभागवार पडणार आहे. जसं मराठवाड्यामध्ये मोठा त्याचा प्रभाव होऊ शकतो, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव कमी राहील. परंतु हे जे प्रामुख्याने बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर, जालना या भागामध्ये याचा प्रभाव स्पष्टपणे उमटून दिसेल आपल्याला. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये तुलनेने त्याचा प्रभाव कमी राहील, पश्चिम महाराष्ट्रात कमी राहील, कारण मराठा आरक्षणाचं आंदोलन हे प्रामुख्याने मराठवाड्यातून लढलं गेले आणि त्याचा जो प्रभाव आहे तो सर्व त्या मराठवाड्यात राहील.
सर, अशी एक चर्चा आहे की प्रत्येक गावातून एक मराठा उमेदवार किंवा त्यापेक्षा जास्त उमेदवार उभा करण्यात यावेत आणि असं जर झालं तर निवडणूक यंत्रणेवर याचा काय ताण येईल?
असं निवडणूक घेणं अवघड जावं, बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावी या हेतूने अनेक मराठा उमेदवार उभे करायचे आणि EVM machine वर निवडणूक घेता येणार नाही अशा प्रकारचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु निवडणुकीसाठी उभे राहणं, त्यासाठी लढण्यासाठी तयारी करणं इतकं सोपं काम नाही. आता 50,000 किंवा 75,000 रुपये निवडणूक मध्ये उभे राहणाऱ्या उमेदवाराला उभे करायला लागतात, त्याला काही अनुमोदकसुद्धा लागतात आणि त्यांनी केलेल्या खर्चाची पूर्णपणे हिशोब हे शासन यंत्रणेला द्यावा लागतो, नाहीतर मग त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. त्यामुळे शेवटी किती उमेदवार या मैदानात उतरतात मराठा आंदोलनाच्या वतीने हे थोडं सांगणं अवघड आहे किंवा इतक्या मोठ्या संख्येने हे लोक उभे राहू शकत नाहीत. काही उमेदवार उभे राहू शकतात. त्याचा असा आहे की याच्यामध्ये चंद्रबळ जरी असलं तरी एखादा उमेदवार पडू शकतो. तात्कालिक मराठा आंदोलकांनी जर उचल घेतली तर एखादा उमेदवार पाडू शकतो, पण निवडून आणू शकत नाही. मराठा आरक्षणाच्या बाजूने जे उमेदवार उभे राहतील ते निवडून येतीलच असं नाही. त्यामुळे या आंदोलनाचा किती प्रभाव पडेल, प्रभाव काही प्रमाणात पडणारच आहे, परंतु इतका काही पडणार नाही. आणि उमेदवार जेवढे सांगता येते की मोठ्या संख्येने आम्ही उभे करू, तेवढे उभे करणं प्रत्यक्षात मात्र फार अवघड आहे. त्यामुळे फारशा मोठ्या संख्येने उमेदवार उभे राहणार नाही, कारण याच्यामध्ये हार घेण्यासाठी, पडण्यासाठी उभे राहायचे असं त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे ही जी आहे ही कसरत करायला खूप लोक पुढे येतील असं वाटत.
परंतु सर, ज्याप्रमाणे मराठा आंदोलनाचा विषय चालू होता त्याचप्रमाणे धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा पण चालू आहे, याचा काही या निवडणुकीवर काय परिणाम होईल का?
आता धनगर समाजाची जुनी मागणी आहे की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये त्याची गणना व्हावी. हा देश पातळीचा प्रश्न आहे आणि हा सोडवायचा असला तर त्याला सुद्धा मागासवर्ग आयोगाने पुन्हा सर्वेक्षण केलं पाहिजे, त्याची विहित जी प्रक्रिया आहे ती केली पाहिजे. त्याचं काम खूप वर्षांपासून मागे पडलेलं, रेंगाळलेलं आहे. ते काम पुढं व्हावं याच्यासाठी लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा लोकसभेमध्ये उमेदवार उभे करणे आणि राजकारण त्या दृष्टीने पुढे नेणं हे स्वाभाविक या नेत्यांना असं वाटतंय की लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हा प्रश्न सुटला जाईल किंवा पुढे जाईल असं वाटतं, त्यामुळे हा प्रश्न पुढे आणला गेलेला आहे. परंतु काही जे विशिष्ट भाग आहेत, विशिष्ट जे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये धनगर समाजाची संख्या मोठी असल्यामुळे त्याच्यामुळे काही मातब्बर नेते आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत ते या प्रश्नावर पडू शकतात. उदाहरणार्थ शंका व्यक्त केली जाते, की काही जे नेते ज्यांना भाजपचं तिकीट द्यायचंच नव्हतं पण ते पडू शकता म्हणून त्यांना ते तिकीट दिलं गेलं आणि नेमकं धनगर प्रश्नामुळे त्यांच्या निवडून येण्याला सेटबॅक बसू शकतो. त्यामुळे काही ठिकाणी धनगर हे एखाद्या उमेदवाराला पाडू शकतात, पण धनगरांचा नेता निवडून येऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे धनगरांचा हा मुद्दा इफेक्टिव्ह आहे आणि ते उमेदवार पाडू शकतात.
सर, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला आणि किती जागा येऊ शकतात, काय वाटतं आपल्याला?
प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या आपल्या परीने त्यांची संख्या सांगत असतो, परंतु संमिश्र अशा प्रकारचं वातावरण निकालानंतर कदाचित उमटू शकेल की त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने भाजपचे उमेदवार उभे राहणार आहेत. त्यामुळे भाजपची संख्या मागच्यापेक्षा यावेळी जास्त असणार आहे. परंतु राष्ट्रवादी पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे यांचीसुद्धा उमेदवार हे लक्षणीय असणार आहे. आता आकड्यात जे अजून उमेदवार हे प्रत्यक्षात तिकीटं मिळाले नाहीत किंवा त्यांनी फॉर्म भरलेले नाही, त्यामुळे आता याचा आकडेवारी सांगणं कठीण आहे. पण पक्षवार जर आपण घेतला तर क्रमांक 1ची जी मतं आहे ती भाजप पक्षाकडे असतील, क्रमांक 2ची जी मतं आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो मूळचा जो शरद पवार.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांचा संघर्ष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक Shrikant Sonawane आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, सध्या जी राजकीय पक्षांची परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकांचं वारं सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे तिकीट देणं आणि बलाबल आजमावणं याचं काम आता सध्या सुरू आहे. पूर्ण भारतामध्ये दोनच प्रमुख गट जे दिसतात, एक मोदींचा पक्ष आहे आणि दुसरा इंडिया नावाचा पक्ष आहे. विरोधी पक्षांचं जे संघटन आहे ते इंडिया नावाने आहे. मोदींनी ही पूर्वतयारी जी निवडणुकांची ती आधीपासून केलेली आहे आणि खूप महत्त्वाचे पूर्ण देशाला पुरतील असे मुद्दे त्यांनी घेतलेले आहे. जसं अयोध्येमध्ये मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे आणि निवडणुकांची तयारी करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षातले लोकांची आयात करणे हे दोन महत्त्वाची कामं मोदींनी आपल्या पक्षासाठी केलेली आहे आणि चांगली तयारी त्यांनी केली. दुसऱ्या बाजूला देश पातळीवर राहुल गांधी यांची यात्रासुद्धा सुरू आहे, वेगवेगळ्या पक्षांची दौरे सुरू आहेत, त्याच्यामध्ये राहुल गांधी आघाडीवर आहेत आणि जो काँग्रेस पक्ष आहे तो सुद्धा आपलं अवसान किंवा बळ आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्राचं जर जास्त उदाहरण आपण घेतलं, महाराष्ट्र देशाच्या दृष्टीने पूर्ण देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारं असं राज्य आहे, ज्याच्यामध्ये 48 सीट त्याच्यामध्ये आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या हे जो संयुक्त सरकार आहे त्याच्यामध्ये भाजप आहे, शिंदे गट जो आहे शिवसेनेतून फुटून आलेला तो एक गट आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्षामधून फुटून आलेला गट आहे, यांची सत्ता आहे. आणि या तिन्ही पक्षांच्या सोबत लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं जे तिकीट वाटपाचं काम सुरू आहे. आता या सगळ्या पक्षामध्ये जो पक्ष होस्ट आहे तो म्हणजे प्रमुख BJP आहे, भारतीय जनता पार्टी आहे. महाराष्ट्रातली सर्व जे लोकसभेची तिकीटं आहेत या गटातली ती केंद्रीय पातळीवर ठरवली जातात. त्यानुसार अजितदादा राष्ट्रवादी पक्षाला 3च त्यांनी जागा दिलेल्या आहे आणि अजून 3-4 जागा त्यांनी शिंदे गटाला सुद्धा दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काय होणार आहे की BJPला प्रामुख्याने जास्त सीट मिळणार आहे, कारण लोकसभेमध्ये BJPचं सत्तेवर स्थान असावं या दृष्टीने ही सगळी व्यूहरचना आहे. आणि इतर जे पक्ष आहेत ते आपल्या अस्तित्वासाठी लढत आहेत. त्या दृष्टीने देश पातळीवर जर बघितलं तर इंडिया संघटन आहे ते एकत्रित काम न करता पक्षहितासाठी आवश्यक असे निर्णय वेगवेगळ्या या विरोधी पक्षांनी घेतलेले. जसं राष्ट्रवादी पक्ष आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचा पक्ष आहे. परंतु हे पक्ष विरोधी पक्षाची ही एकजूट नसून ते आपलं अस्तित्व कायम ठेवण्यासाठी या निवडणुकांचा वापर करत आहेत. त्यामुळे जो प्रमुख दावेदार पक्ष आहे तो भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. शेवटी लोकसभेमध्ये निवडणूक होते आणि भारतावर सत्तेची जी पकड आहे ती घेण्यासाठी वेगवेगळे पक्ष प्रयत्न करतात. पण भारत हा असा देश आहे, भारताची जनता जी आहे ती सुज्ञ अशी जनता आहे. त्यामुळे भारतामध्ये कोणत्याच राज्यामध्ये या पक्षाचा बालेकिल्ला आहे असं म्हणता येत नाही. जनता ही सर्वतोपरी श्रेष्ठ असते. त्यामुळे जनतेच्या मनात काय आहे ते आज सांगणं कठीण आहे. जेव्हा मतदान होईल आणि निकाल येतील तेव्हा जनतेचा कौल काय आहे तो खऱ्या अर्थाने कळू शकेल. बरेच जे आधी सर्वे होतात, जे अंदाज बांधले जातात त्याला काही तात्कालिक कारणं आहेत किंवा सार्वत्रिक काही कारणं आहेत, तर त्यातून काही जो निष्कर्ष येईल तो इलेक्शन झाल्यानंतर, निवडणुका निकाल लागल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. त्याच्या आधी आपले जे अंदाज आहे ते 100% खरे ठरतीलच असं नाही. तर जनतेच्या मनात काय आहे ही जनता जाणून आहे आणि ती जनतेचा जो हुंकार आहे किंवा जनतेचा जो कल आहे तो आता सांगणं मात्र लगेच बरोबर नाही. आपल्या आपल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते आमचाच पक्ष सत्तेवर येणार आहे हे सांगणं त्यांना अपरिहार्य असतं. त्यामुळे ते आपले आपले दावे सांगत असतात. पण जनतेच्या मनामध्ये काय आहे, भविष्यात काय वाढून ठेवलेले आपल्या देशासाठी, कोण सत्तेवर येणार आहे, वेगवेगळ्या पक्षाचं एकत्रित असं सरकार येणार आहे की विरोधी आणि सत्ताधारी दोन्ही पक्षाचं मिळून एकत्रित सरकार येणार आहे की पुन्हा गटजोड करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचं सहाय्य घेऊन एक संयुक्त सरकार स्थापन होणार आहे, याचा जो अंदाज आहे, याचा जो निकाल आहे तो निकालानंतरच, निवडणूक निकालानंतरच आपल्याला कळणार आहे.
सर, गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. याचा या निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
आता जरांगे पाटलांनी जे अभिनव असं आंदोलन मराठा किंवा शेतकऱ्यांचं किंवा मराठा या एक जातीचं आंदोलन, त्यांना आरक्षण मिळावं म्हणून जे आंदोलन सुरू केलेलं आहे ते अतिशय प्रभावी आंदोलन ठरलेलं आहे. आजपर्यंत झालेल्या मराठा आंदोलनामध्ये हे वैशिष्ट्यपूर्ण आंदोलन झालेले आहे. असं कारण असं की संपूर्ण सरकारच जरांगे पाटलाच्या पायाशी येऊन झुकलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि वेगवेगळ्या नेत्यांना अनेक वेळा जरांगे जिथं राहतात त्या अंतरवालीमध्ये यावं लागलं आणि त्यांची मनधरणी करावी लागली आणि त्यांनी जो भव्य मोठा मोर्चा काढला त्यालासुद्धा सरकारचे नेते किंवा मुख्यमंत्र्यांना सामोरं जावं लागलं. त्यांना जे हवं ते निकाल त्यांनी, त्या निर्णय त्यांनी दिले आणि आपल्या मागण्या पार पाडून मागण्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा मराठा आंदोलनाची एक फसवणूक झाल्याची भावना या मराठा नेत्यांची झालेली असल्यामुळे या निवडणुकांमध्ये त्यांनी सत्ताधारी पक्षाच्या विरोध